हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा संडेचा ब्लॉग आहे. तर संडे स्पेशल आम्ही आणलं होतं, चिकन आणलं होतं, मटण आणलं होतं. तर चालू होती स्वयंपाकाची तयारी आणि सकाळी नाश्त्याला पोहे केलं होतं. नंतर नाश्ता झाला की लगेचच मग स्वयंपाकाची तयारी सुरू केली होती. खोबरं आहे तर भाजून घेतलं लोखंडाच्या कढईमध्ये आणि आता कांदा भाजून घेते. बिर्याणी करायची होती आणि मटनचा रस्सा करायचा होता आणि चिकनची बिर्याणी करायची होती. बिर्याणी संध्याकाळी करायची होती. तर इथं बघू शकता, अद्रक लसूणची पेस्ट केली मी, खोबऱ्याचं वाटण केलं. इथं चिकन आहे आणि मटण पण आहे. तर आता सगळ्यात पहिलं मी मटण करणार आहे आणि चिकनला मस्त असं बिर्याणीसाठी मसाला वगैरे लावून ठेवते. आणि इथं मटण आहे, तर हे मटण आता कुकरमध्ये कांदा आणि थोडीशी जी चरबी वगैरे काय होती तर ती घातली होती तेलामध्ये आणि मटणला हळद मीठ लावून ठेवलं होतं. आणि मटण शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या द्यायच्या आणि कमी गॅसवर एक 15-20 मिनटं ठेवायचं आणि नंतर मग मग रस्सा बनवून घ्यायचा. आणि हे मटण होते तोपर्यंत चिकनला पण मस्त असा मसाला वगैरे लावून ठेवते. म्हणजे कसं, चिकनला जेवढा छान मसाला लावून ठेवेल ना, मस्त अशी बिर्याणी होते. तर मग मी आता शॉर्ट व्हिडिओ बिर्याणीचा दाखवला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता. मस्त असा सगळं मसाला लावून ठेवला आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. संध्याकाळच्या वेळेस बनवणार होती बिर्याणी. नंतर सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, कट्टा वगैरे सगळा आवरून घेतला. आणि इथं 26 जानेवारी होती आणि त्यामुळं मग जिलेबी आणली होती दादानी. संचित आणि मी सगळ्यांनी जिलेबी खाल्ली. संचित झोपून TV बघत होता. 26 जानेवारीचं मस्त असं सह्याद्रीवर दाखवत होते, तर ते आम्ही सगळे बघत बघत माझा पण चालला होता स्वयंपाक. तर असं काही ना काहीतरी चालू असतं. संचितने सुट्टी असले की असा पसारा करून संचित बसत असतो. नंतर मग मी बघितलं चिकन मटण शिजलेलं आहे. मग आता फोडणी देऊया. पाणी गरम करायला ठेवलं होतं. संचितला मिठातलं काढायचं होतं. इथं कांदा आणि टोमॅटोचं वाटण आहे. मटनचा पण मी रस्सा कसा बनवला आहे त्याचा पण मी शॉर्ट व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला तो बघायचा असेल तर तो पण बघू शकता. आणि नंतर मग गरम गरम थोड्या वेळाने भाकरी करून घ्यायच्या. तर असं असतं. आणि संचित घरी असला की काय विचारूच नका, काही ना काहीतरी पसारा करून ठेवत असतो, सारखं बोलवत असतो मला. त्यामुळं जास्त मोठा असा व्हिडिओ काढायला काही मला मिळालाच नाही. मसाल्याला छान असं तेल सुटलं की नंतर मग खोबरं वगैरे घातलं. खोबरं घातलं की मग नंतर मीठ घालायचं, हळद घालायची, चटणी घालायची, मटण मसाला घालायचा आणि जे मटण शिजलेलं होतं तर ते मटण घालायचं. मस्त असं आपलं कालवण तयार झालं. तर हे कालवण मक्याच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. बघू शकता, एकदम छान अशी तर्री आली. अजून उकळी आली नाही. उकळी आली की मग अजून छान कट येतोय. मग काय संचितला वगैरे चारून घ्यायचं आणि आता मग संचितला चारून घेते आता.
करून बाद झाला. अखेरच्या षटकात भारताला विजयासाठी 6 चेंडूंमध्ये 6 धावांची गरज असताना तिलक वर्मा आणि रवी बिश्नोईनं पहिल्या चेंडूवर दोन.
हे बघा, मी मम्मीला काहीतरी करायला लागले दिसतंय.
धावा घेतल्या आणि दुसऱ्या चेंडूवर चौकार लगावत भारताला रोमहर्षक विजय मिळवून दिला.
नको फोडू लावू.
या विजयासह 5 सामन्यांच्या मालिकेत भारतानं आता 2-0 अशी आघाडी घेतली आहे.
खडू संडे हो या मंडे खाओ अंडे. जेवायचं का नाही?
मालिकेतला तिसरा सामना येत्या 28 तारखेला
जेवाय.
चल जेवण करायला.
राजकोट इथं खेळला जाईल.
अरे भाई, अरे भाई, आता मी कसं मम्मीकडनं चालत घेतो बघा तुम्ही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 5:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर.
चला जेवण संचितला करायचं आहे आमच्या.
नमस्कार.
मग इथं संध्याकाळची बिर्याणी बनवत होते मी. बिर्याणीची पण शॉर्ट रेसिपी दाखवली आणि संचित आमचं कसं जेवण करत बसलं आहे बघा. बिर्याणी आहे म्हणून स्वतःच्या हाताने खातोय, उगाच व्हिडिओमध्ये दाखवलं पण एवढं काय खाल्लं नाही स्वतःच्या हाताने, मीच चारलं त्याला. अगोदर खात नव्हता बिर्याणी, आता खायला लागलाय थोडा थोडा. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.